मुक्ताईनगरमध्ये निवडणुकीची चर्चा सुरू झाली असतानाच नगरपंचायतीच्या निवडणुकीला आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटात मोठी खिंडार पडली आहे. मुक्ताईनगरमध्ये एकनाथ शिंदे शिवसेना गटामध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केलाय. निवडणुकी नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे ज्येष्ठ नेते व त्यांचे समर्थक शकील जनाब यांच्यासह असलेल्या सर्व सहकाऱ्यांचा मुक्ताईनगर येथील आमदार चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करण्यात आलाय. शकील जनाबे अल्पसंख्याक गटाचे उपप्रदेशाध्यक्ष होते. प्रवेश केला यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चांगलीच खिंडार पडल्याचं पाहायला मिळतंय. या प्रसंगी शरद पवार गटाचे युवा अध्यक्ष शहीद खान, जाकीर खाटीक, खलील खाटीक, कालू खाटीक, बशीर खाटीक, अन्सार खाटीक, समद खाटीक यासह असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये चांगलाच रंग भरल्याचं पाहायला मिळतंय. मुक्ताईनगर नगरपंचायतसाठी सतरा प्रभागांसाठी सतरा उमेदवार निवडून द्यायचे आहेत व एक नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे. नगराध्यक्ष पद हे सर्वसाधारण महिलेसाठी राखीव असल्याने निवडणुकीमध्ये चुरस वाढलेली पाहायला मिळते. कोणत्याही पक्षांनी आपले पत्ते अद्यापर्यंत उघडलेले नसले तरी निवडणूक प्रचारांमध्ये आघाडी घेत शिवसेनेने दोन मेळावे घेऊन आतापर्यंत आपल्या प्रचाराची रंगत वाढवलेली आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, भारतीय जनता पक्ष व त्यांचे सहकारी महाविकास आघाडी व शिवसेनेच्या महायुतीतील इतर पक्ष हे सुद्धा या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आलेले आपल्याला दिसून येत आहे. आजच्या या प्रवेशामुळे मात्र शिवसेनेचे पारडे जड होत आहे, यावर कुठलीही शंका व्यक्त करता येत नाही. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी विठ्ठल धनगर, मुक्ताईनगर, जळगाव.